नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर बघत आहोत एक प्रेम कहाणी आणि प्रेमाच्या सुरातील एक विचार, तर ते बघूयात. अहो प्रेम हे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं. मी कसं ओळखू प्रीती हे हृदय म्हणून की लेणे आणि प्रेमाला उपमा नाही ते देवाघरचे देणे. आणि त्याच वेळी मरणाला जाणारा पांचट जोक म्हणजेच की उपमा नाही तर काय मग शिरा चालेल. असं इतकं साधं सरळ प्रेम तेव्हा होतं. किंवा ओळख पाहिली गाली हसली हसते आणि संग दर्पणा कशी मी दिसते. आणि हिंदीत तर काय प्रेमाची अजरामर गाणी आहेत. पण आजच्या पिढीला ही नजरेचा खेळ करणारा, निसटत्या स्पर्शाचा आनंद घेणारा, न सांगता एकमेकांची काळजी घेणारा, न बोलताही समजणारं, इशारों इशारों में दिल लेने वाली बात, ये हुनर तूने सीखा कहीं से. पण हे असं अशा पद्धतीने प्रेम आता कुठेतरी लुप्त झाले आहे. आता समोरच आता आपण फक्त शारीरिक प्रेमाला जास्त महत्त्व देण्याची पिढी. मित्र मैत्रिणी आपले तरीही लगेच मिठ्या मारत राहतात आणि म्हणतात आमच्या नरम आहे, नॉर्मल आहे असंही त्यांना वाटते. मग काय समोर काय आलं लव्ह इन रिलेशन, ते तर फारच पुढची स्टेप. म्हणजेच बाजारात एखादी वस्तू आपण द्यायला जावं आणि नाही पटली म्हणून दुकानाकडे रिप्लेस करून घ्यावी असं काहीतरी वाटतं. अहो चॉकलेट देऊ आणि टेडी देऊ काय कुठे प्रेम वाढतं का? चॉकलेट देऊन काय, टेडी देऊन काय प्रेम वाढतं काय? या देशामध्ये आपल्या संस्कृतीमध्ये लैल मजनू हीर रांझा सोनी महिवाल होऊन गेले. आणि समोरच आपण बघतच आहोत, प्रेम एक शब्दासाठी किंवा एका व्यक्तीसाठी आपल्या आयुष्य बर्बाद करणारे, आयुष्याचं आयुष्य बर्बाद करणारे याच भूमीत येऊन गेले. आता त्याच मुलांनी तिच्याकडून काहीतरी शिकावं, नुसतं प्रॅक्टिकल राहून गेलंय. असं आपल्या प्रेमाचे चार बोल, म्हणजेच की आपण प्रेमाबद्दल सांगतो की आपल्या या नवीन काळामध्ये आता प्रेम कशा प्रकारे झाले आहेत. म्हणजेच की आपण प्रेमाचे पहिले जर बोल बघितले आणि पहिले प्रेम जर बघितले तर आपण समजू शकतो की आपले पहिले प्रेम जीवाभावाचे होते आणि आताचे प्रेम चॉकलेट आणि टेडी आणि शरीरासाठी प्रेम वाढत आहे. याच प्रकारचे प्रेम मुलं आणि मुली करतात आणि आपल्या जीवनात खूप काही असे दुःख घेऊन बसतात. त्यामुळे आपण आपल्या चॅनलवर असे खूप काही व्हिडिओ बघणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.